आज आहे तेरा जुलै आणि आता वाजले साधारण पावणे तीन झालेले आहेत. सुंदर परिसर आहे आणि तुम्हाला हे दाखवायचं होतं, हे बघा हे. येस, सो मंडळी तुम्ही बघताय इथे आता आपण आलो नॅथन फिलिप्स स्क्वेअरला आणि हे आहे Toronto Outdoor Art Festival इथे आहे. वा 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 वा, हे बघा ना किती सुंदर आहे पेंटिंग.
डिटेलिंग आहे ना असं.
हा आलेलं आहे. आतमध्ये आल्यानंतर एवढं भारी वाटतंय, पण थंडगार. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vinod Traveller, direct from Canada. मंडळी, सो आज आहे रविवार. आज तारीख किती होती का? आज आहे तेरा जुलै आणि आता वाजले साधारण पावणे तीन झालेले आहेत आणि आम्ही बाहेर पडलेलो आहे मस्तपैकी फेरफटका मारण्यासाठी, जरा एन्जॉय करण्यासाठी, कारण का तुम्हाला माहिती आहे समर चालू झालेला आहे आणि समरमध्ये ही अशी दुपार म्हणजे स्वर्गसुखच. मस्त छान वारा आहे आणि तापमान माहिती आहे किती गेलेलं आहे, तीस तापमान गेलेलं आहे. तीस तापमान कॅनडामध्ये, टोरंटोमध्ये तीस तापमान म्हणजे आय म्हणजे डेंजरच, खूप वर गेले आहे तापमान. सो चला बोललो फिरूया मस्तपैकी आणि तुमच्याबरोबर स्व या टोरंटो डाऊनटाऊनचं कसं काय काय आम्ही काय करतोय ते तुमच्याबरोबर शेअर करूया. सो येस, सो मंडळी बघा आम्ही छानपैकी इथे जरा बसलेलो आहे. हॅलो, येस, सो आरामशीर इथं असं ना, तुम्ही जेव्हा समरमध्ये जेव्हा बाहेर पडता ना डाऊनटाऊनला काय कुठे टोरंटोमध्ये, मस्तपैकी असं प्लेसेस असतात तिथे तुम्ही रिलॅक्स करू शकता, एन्जॉय करू शकता. सो असंच बघा ना, रस्त्याच्या बाजूलाच मस्तपैकी इथे असं बसायला केलेलं आहे. छानपैकी तुम्ही बसा, कॉफी घेऊन इथे मस्तपैकी इथे कॉफी ठेवा, छानपैकी वारा घ्या, मस्त एन्जॉय करा. सो असं असतं, तुम्ही बाहेर पडलात की एन्जॉय. सो येस, सो मंडळी आज आम्ही असाच फेरफटका मारणार मारायला जाणार आहोत नॅथन फिलिप्सला. तिथे तिथे एक्झिबिशन चालू आहे ना कुठलं तरी, आर्ट एक्झिबिशन चालू आहे, ते आपण पाहणार आहोत.
आर्ट एक्झिबिशन चालू आहे.
तिथून आपण इटॉन सेंटरला जाणार आहोत, इकडचा मॉल आहे मोठा आणि तिकडे काय आहे ते बघू. त्याच्यानंतर पुढे डंडा स्क्वेअर म्हणून आहे, तिथे पण असं वी विकेंडला बरंच काय काय चालू असतं. सो बरेच प्रोग्राम्स असतात, कुठे एक्झिबिशन असतं, काय असतं ते आपण पाहणार आहोत आणि नंतर संध्याकाळी निवांत घरी येणार आहोत. सो आमच्याबरोबर तुम्ही बनून राहा, पूर्णपणे व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडेल. कॅनडाची भरपूर माहिती आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही नक्की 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 आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सो असा काही परिसर आहे छानपैकी आहे बघा, असं छानपैकी इथे बसायला आहे आणि हा रस्ता आहे, इथे बस चालेल अशा मस्त सुंदरसा सुंदर परिसर आहे. आणि तुम्हाला हे दाखवायचं होतं, हे बघा, हे रॉयल अलेक्झांड्रा थिएटर, हे खूप जुनं थिएटर आहे टोरंटोमधलं, कॅनडामधलं. इथे बरेच प्ले होतात, बरेच बरेच प्ले होतात खूप. इकडे एक आहे, परत तुम्ही तिकडे पुढे गेलात तिकडे आहे, या इकडे सुद्धा आहे. सो जवळच, आमच्या जवळच हे रॉयल अलेक्झांड्रा थिएटर आहे आणि इथे खूप खूप छान छान प्ले होतात. बघूया कधी मराठी प्ले इकडे आलं ना, नाटक एखादं आलं तर आपण बघायला जाऊ. पण छान आहेत, मुलांसाठी खूप छान प्लेज असतात. सो बरेच समरमध्ये तर मुलांसाठी बरेच बरेच नाटकं इथे होत असतात. सो बघूया आस्थाला आणि लक्षला आपण इथे घेऊन येऊ आणि दाखवू. पण तुम्हाला हे दाखवलं आहे की हे बघा, Alexandra theatre, royal Alexandra theatre, टोरंटोतलं एक जुनं थिएटर आहे, तुम्ही मागच्या साईडला बघत असाल. चला मंडळी निघूया पुढे. येस, सो मंडळी तुम्ही बघताय इथे आता आपण आलो नॅथन फिलिप्स स्क्वेअरला आणि हे आहे Toronto Outdoor Art Festival. इथे अकरा ते तेरा जुलैला इथे आर्ट फेस्टिवल होतं. सो आज शेवटचा दिवस आहे आणि आज आपण भेट द्यायला इथे आलेलो आहे. भरपूर पब्लिक आहे, तुम्ही इथे बघा, या साईडला पण स्टॉल लागलेले आहेत, इकडे पण आतमध्ये पण भरपूर स्टॉल लागलेले आहेत आणि खूप सुंदर स्टॉल आहेत. बघूया आता काय काय आहे इथे, थोडंफार तुम्हाला हे दाखवतो, मग नंतर आपण पुढे जाऊया. एक नंबर आहे, चला आपण इथून सुरुवात करूया. वेगवेगळे छान पेंटिंग आहे तिथे, खूप सुंदर.
They're just more worried like you can leave your signs if you want.
Wow, Very good. हे पेंटिंग सेशन दिसतंय. इथे सगळं पेंटिंग आहे. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता. खूप छान आहेत, सुंदर पेंटिंग आहे तिथे, बघा ना. वा, तो इकडे आहे, पर तिकडे पण आपण जाणार आहोत. थोडंसं इथे बघू. हे पहिलं पेंटिंग आहे तिथे, किती सुंदर पेंटिंग आहे बघा ते. या मस्त आहे ना, छान आहे ना वेदिका? हां काय आहे? हा गोधडीसारखं आहे ना आपल्या इकडे. बघा ना, पण किती छान दिसतंय ते. <laughs> सुंदर आहे, सुंदर. चला आता जरा पुढे जाऊया. पहिलाच एक्सपिरियन्स कसा होता वेदिका?
झकास आहेत, मस्तच आहेत. फोटो पण छान आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचा आर्ट आणि फोटोग्राफी, पेंटिंग सगळंच आहे.
सगळंच आहे, छान आहे.
मस्त आहे.
ओके, येस. सो मंडळी, आता आपण बाहेरून आतमध्ये आलो आहे आणि हे आहे, तुम्ही समोर बघता, हे आहे नॅथन फिलिप्स स्क्वेअर. आणि इकडे तुम सर्वात टोरंटोचं अट्रॅक्शन म्हणजे इथे लोक फोटो काढतात भरपूर. समोर लिहिलेलं असं टोरंटो लिहिलेलं आहे आणि इथे मस्त छानपैकी पाणी फवारे, पाण्याचे फवारे, कारंजा टाईप आहे. संध्याकाळी खूप बघण्यासारखं असतं हे. खूप छान कलर असतात आणि छान फोटो घेतात इथे. आणि समोर आहे पहिली ही, ही पहिली बिल्डिंग आहे, नंतरची ही बिल्डिंग आहे कॉर्पोरेट ऑफिस. पहिल्यांदा हे होतं, नंतर आता हे झालेलं आहे. आणि छान आहे. चला कुठून आता फिरायचं?
बघून येऊया ना.
हां चला आता इथून थोडंसं बघूया. येस, सो मंडळी आता वाजलेत पावणे चार आणि एवढं ऊन आहे ना बाहेर, खूप गरम होतं. काय वेदिका? वेदिका गरम खूप होतंय ना?
खूप गरम होत आहे काय.
खूप गरम होत आहे. त्याच्यामुळे असं या आईस्क्रीमचा ट्रक असतो तर तिकडे आलेलो आहे. आणि आस्था तू काय घेतलंयस?
Slush.
Slush Raspberry ना, Blue Raspberry घेतलेली आहे.
Blue raspberry.
आणि म्हणजे तुला काय घ्यायचं आहे?
आईस्क्रीम आईस्क्रीम घेते.
आईस्क्रीम घ्यायचं, घेऊन ये, घेऊन ये. ओके, हे घे, हे घे. थांबा दोन मिनटं, लक्षला आईस्क्रीम घ्यायचं आहे.
कुठला आहे ते घे. येस, आता लक्ष आईस्क्रीम घेतोय कुठल्या तरी, त्याला आईस्क्रीम घ्यायचं आहे. स्लश हा गोळ्यासारखा आहे, मस्त आहे छानपैकी. सो येस, सो खूप गरम होतं, खूप गरम होतं, खूप ऊन आहे सध्या. सगळेजण बघतो ना आतमध्ये, सगळेजण असा हवा घालतात. हा, सो आम्ही आलो बाहेर. आता आपण जरा जाऊया इटॉन सेंटरमध्ये, जरा थंड हवेत आतमध्ये, आणि नंतर बघूया तिकडे काय करता येते. सो आज एन्जॉय करायचं आहे आणि तुम्हाला पण हे सगळं दाखवतोय टोरंटोमध्ये कसं असतं ना हे सगळं तुम्हाला, म्हणजे समरमध्ये हे असे नॅथन फिलिप्सला कुठे ना कुठेतरी एक्झिबिशन चालू असतात, कुठे मार्केट असतं छानपैकी. सो तुम्हाला हे सगळं एन्जॉय करता येतो सॅटर्डे संडे वीकेंड तुम्हाला टोरंटो. येस, सो मंडळी मागे आपण बघितलं तिकडे एक्झिबिशन होतं आणि नॅथन फिलिप्समधून आपण आलेलो आहोत आता इटॉन सेंटरमध्ये. हा एक मॉल आहे. तुम्ही आपला जर व्हिडिओ बघितला असेल कुठला डिसेंबरचा, तर इथे एक जी लाईटिंग असते ना डिसेंबरमध्ये ती तुम्हाला दाखवली होती. सो येस, सो आता आपण चाललो इटॉन सेंटरमध्ये. हे बघा, हे टोरंटो इटॉन सेंटर मॉल आहे. सो टोरंटो डाऊनटाऊनमधला मोठा मॉल आहे. सो थोडाफार आतमध्ये इथे आलो आहे, थोडाफार इथे काय बघू काय घ्यायचं आहे का, नंतर मग आपण थोडं आणखीन पुढे जाणार आहोत. तिथे आहे ते डंडास सेंटर, तर तिकडे जाऊ ना, तिकडे पण काही ना काहीतरी असतंच. सो चला निघूया. हा, आलेलो आहे. आतमध्ये आल्यानंतर एवढं भारी वाटतंय, पण थंडगार. या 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 येस. सो आतमध्ये आल्यानंतर एकदम मस्त गार वाटतंय. बाहेर आतमध्ये आल्यानंतर बरं वाटतं ना, एक, एक नंबर, एक नंबर गार वाटतं.
कसलं गरम होतंय.
बाहेर कसलं गरम होतं पण आतमध्ये खूप थंड वाटतं. सो असा मॉल आहे मस्त. तर जरा थोडा टाइमपास जरा मॉलमध्ये फिरू नंतर पुढे. सुंदर आहेत ना मायकल कोर्सचे, सुंदर आहेत एकदम
हो, हे हे आहेत ना, सेट आहे.
छान, एक नंबर.
Wow, best. Vedika, काय घेतलं? कुठलं आवडले तुला एखादी?
मला ही आवडली आहे.
नाही, आता दाखवत नाही आपण, घेतलीस की दाखवूया. अं, छान आहे. हा, छान आहे, छान आहे, छान आहे.
छान आहे, चांगलं आहे.
मग काय घ्यायचे? घ्यायची आहे का?
तुम्ही म्हणालात तर नक्कीच.
येस. सो वेदिका घेतलीस?
हो, घेतली.
घेतलेली आहे. सो आता बिलिंग करतोय आम्ही, तिकडे बॅग आहे ती घेतोय. सो येस, दुसरी Michael Kors. <laughs> Yes, finally. <laughs> Thank you, thank you very much, bye. <laughs> चला. येस, सो वेदिका खुश?
अनएक्सपेक्टेड.
अनएक्सपेक्टेड. हा, सो फायनली वेदिकाला घेतलेला आहे.
मला असं अनएक्सपेक्टेडच भेटतंय.
दाखवा. येस, वेदिका खुश? काय म्हणतेस तू?
हो, मस्त.
काय म्हणते?
असं आम्ही असं ठरवून नाही आले की चांगलं भेटतं.
हा,
ठरवून आलं की मग काहीच आवडत नाही, काही भेटत नाही असं होतं.
नाही नाही, अचानक आम्हाला म्हणजे ते सेल पण मिळाला. असं काही नाही की ही अं, तुम्हाला तर माहिती आहे मायकल कोर्सची सर्वात भरपूर महाग असतात. अं, वेदिकाकडे अगोदर आम्ही एकदा घेतलेली ती आहे तिच्याकडे ऑलरेडी, हा लास्ट टाइम घेतलेली, पण तिला जरा छोटी घ्यायची होती ना, छोटीवाली, हां मोठीवाली, सो छोटी घ्यायची होती आणि आम्ही बघत होतो पण आणि सेल पण मिळाला, फोर्टी पर्सेंट ऑफ होती.
ही मोठी आहे ना.
जवळजवळ साडेतीनशे डॉलरची आम्हाला भेटली की तिला One seventy with tax, म्हणजे साडेतीनशे म्हणजे चारशे डॉलर झाली असती ती विदाऊट सेलमध्ये.
One seventy.
ती आम्हाला सेलमध्ये वन सेवन्टीला मिळाली, जवळजवळ हाफ प्राईसच्या मध्ये मिळाली आम्हाला. सो येस, सो असं कधी कधी मिळतं आणि ते असे ते सोडायचे नसतात मग ते, म्हणून मग घेऊन टाकलेली आहे वेदिकाला. येस, खुश खुश खुश. येस, सो मंडळी, इटॉन सेंटरमधून बाहेर पडलो. अ, इथे पुढेच अ, डंडास स्क्वेअर आहे आणि तिथे पण बरंच काय काय चालू असतं. सो जाता जाता तुम्हाला आणखीन एक दाखवायचं होतं, हे मागे हॉटेल बघितलं असेल तुम्ही, खजाना by chef Sanjeev Kapoor. Yes, so इथे अ, क- संजीव कपूर यांचं खजाना हे इंडियन रेस्टॉरंट आहे, इंडियन कुझिन आहे. सो कधी टोरंटोमध्ये आलात तर तुम्ही इथे भेट देऊ शकता. चांगलं रेटिंग आहे, खूप चांगले आपले इंडियन खाण्यापिण्याचे तुम्हाला मिळेल. सो हे बघा, हेच ते रेस्टॉरंट खजाना बाय शेफ संजीव कपूर. जाऊया आपण कधीतरी, आम्हाला जायचं आहे तिकडे, कधी जर तुम्हाला तिकडे घेऊन जाऊ, पण जाता जाता तुम्हाला हे दाखवायचं. सो आज फिरता फिरता आहे असं काय काय तुम्हाला दाखवलंय. सो कसं वाटतं व्हिडिओ मला नक्की सांगा. हे बघा मागे तुम्ही बघताय तो आहे खजाना कुझिन बाय संजीव कपूर. चला आता आपण पुढे जाऊया.
Yes, so आम्ही आलेलो आहोत डंडा स्क्वेअरच्या ठिकाणी. हे आहे डंडा स्क्वेअर, मोठं म्हणजे इथे ना बरेच, हा असा मिडल पार्ट आहे डंडासचा आणि डाऊनटाऊनचा. इकडे इथे तुम्हाला ना इथे बऱ्याच इथे बरेच शोज चालू असतात, बरेच एक्झिबिशन असतात या इकडे. तुम्ही आज पण तिकडे काहीतरी चालूच आहे काही ना काहीतरी. सो तिकडे आलो आणि बघा ना किती भारी ॲडव्हर्टायझिंग चालू असते इथे. रात्रीच्या वेळेत एकदम खूप सुंदर वाटतं. केवढे मोठे मोठे एकदम बॅनर आहे तिथे लाईट्सचे आणि इथे सगळं मोठं बरेच बऱ्या बऱ्यापैकी बॅनर आहेत, खूप असतं आणि खूप एन्जॉयपणा चालू असतो. चल सो म्हणून बोललो चला आज इकडे थोडंसं तुम्हाला हे पण दाखवू. काय वाटतं वेदिका, तू पाहिलं ब मस्त आहे की नाही? बरंच काय काय आहे, चला जरा एक्सप्लोअर करायचं आहे. गर्दी किती आहे बघा. आणि इथे जे कॉन्सर्ट चालतात ना खूप भारी भारी, कधी कधी तर म्युझिक कॉन्सर्ट असतात ना इथे, फ्री असतात, मजा येते जाम. सो ये बघूया कधीतरी इकडे पण येऊया आपण. आज इथे खाण्याचे स्टॉल आहेत वाटतं सगळे. हां हां पाणी, हां एवढं हे आपण पहिल्यांदा बघितलं ना टोरंटो, म्हणजे टोरंटोमध्ये पहिल्यांदा बघितलं की म्हणजे असं पाणी बिणी फ्री वॉटर आहेत, म्हणजे तुम्हाला विकत घ्यावं लागत नाही, फ्री वॉटर आहे.
पाणी पाणी वॉटर. हा, पाणी आहे, वॉटर आहे.
तुम्हाला तिथे असं ती गाडी असते, तिथे थंड पाणी असतं, तुम्ही तुमच्या बॉटलमध्ये भरून घेऊ शकता. आणि हे बघा सगळं खाण्याचं आहे, हे सगळे खाण्याचे स्टॉल आहेत, खाण्याचे स्टॉल आहेत. परत इथे पण किती छान छान हे पण आहे. सो मस्त सुंदर आहे ना एकदम. हे बघ, अरे वा छान आहेत घरी ठेवायला, छान छान सुंदर. येस, सो इथे आलो ना आम्ही, इथे आम्हाला हे क्रिएचरचं एक शॉप दिसलं आणि इथे ना छानपैकी असे फोटो काढतायत. सो बोललं की मुलांचं जरा आम्ही एक असं चित्र काढून घ्यावं.
Three, two, one. There we go.
आवडलं? <laughs> Very good, very nice, very nice, nice nice.
My pleasure. Nice to meet you guys.
Yes मंडळी, आता वाजलेत माहिती आहे का, संध्याकाळचे पावणे सात वाजलेले. आम्ही तिथून निघालो, नंतर मग जरासं खाल्लं, थोडंफार खाल्लं, पोटा नंतर बरं वाटलं आणि आता आम्ही घरी निघालो. काय वेदिका, गरम अजून होतं आहे ना? वेदिकाला एवढं गरम झालं आहे. आता तापमान पण एक प- साधारण एक पंचवीस ते सत्तावीसच्या आसपास आहे, पण अशी आर्द्रता आहे, असं घाम येतोय, त्याच्यामुळे असं खूप चिकचिक झालेलं आहे.
हम्म.
सो आता घरी जाऊन मस्त की आंघोळ करायची, नंतर मस्त जेवून झोपून जायचं. सो येस, सो मंडळी, आजचा दिवस असा अचानक भयानक छान गेलेला. काय वेदिका?
छान गेला. <laughs> मला तर अगदीच अनएक्सपेक्टेड छान गेला.
हां हां, वेदिकाला तर अनएक्सपेक्टेड आणि ओके, खूप छान गेले हा दिवस. आणि आता अ, हा व्हिडिओ एंड करायची वेळ आलेली आहे. सो चलो, चला तर मंडळी, आता आपण हा व्हिडिओ इथे थांबूया. आणि कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की नक्की असे कॅनडाचे व्हिडिओ मराठीतून बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, bye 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 bye, take care. आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. Bye bye.